विधान परिषद या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तसेच या शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्हाध्यक्षाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि यानंतर
दीप प्रज्वलन करेल, दीप प्रज्वलन.
मी सर्व
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. बोल भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा एक ही नारा, एक ही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्रीराम, जय श्रीराम. हर कोने में एक ही नाम, जय श्रीराम. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा विजय असो. परम भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा
जय श्रीराम, जय जय.
भारतीय जनता पार्टीचा.
जय जय महाराष्ट्र माझा, गौरवासाठी झिजला दिल्ली.
इकडे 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 बघा. काय अडचण आहे?
भारत माता की जय.
दिवस 6 एप्रिल 1980 या दिवशी मुंबईमध्ये अटल बिहारी वाजपेयींच्या अध्यक्षतेखाली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली. या घटनेला 45 वर्ष पूर्ण झाली आहेत. या 45 वर्षामध्ये कार्यकर्त्याच्या अविरत त्यागामुळे, मग तन मन धन असेल, या सगळ्याच त्यागामुळे आज भारतीय जनता पार्टी हा देशातीलच नव्हे तर जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष झालेला आहे.
हा सर्वात मोठा राजकीय पक्ष करण्यामध्ये अगणित लाखो लोकांचं बलिदान त्याला कारणीभूत आहे आणि त्यातून हा विचार संपूर्ण देशाने आपण स्वीकारलेला आहे. आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये पाहतो की भारतीय जनता पार्टीचा वोट पर्सेंट हे वाढताना आपल्याला दिसतं. एकेकाळी या पक्षाला शेटजी भटजीचा पक्ष म्हणून हिनवलं जायचं, मात्र सर्वच बहुजनांना न्याय देणारा जर देशामध्ये कोणता राजकीय पक्ष असेल तर तो भारतीय जनता पार्टी आहे. आज या वर्धापन दिनानिमित्त आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि विधान परिषदेचे सभापती शिंदे सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. हा दुग्ध शर्करा योग आज या निमित्तानं आपल्याला लाभलेला आहे. जिल्ह्यातीलही अनेक कार्यकर्त्यांनी आपला त्याग आणि बलिदानाच्या बळावर आज आपण जिल्ह्यातील एक सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणून पुढे आलो आहोत. देशातच नव्हे तर जिल्ह्यामध्येही आपली घोडदौड चालू आहे आणि या घोडदौड ही आपल्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळं, प्रेमामुळे आणि त्यागामुळे ही चालू आहे आणि ही घोडदौड अशीच पुढे चालू राहावी अशी या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या सर्वांच्या वतीनं आम नागरिकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. मी तात्यांना विनंती करतो की आपण बोला. वसंत
आणि भाजप असा जो एक प्रवास आहे तो प्रवास आजपर्यंत ज्यांनी पाहिला त्यांच्यापैकी सुदैवानं मी एक आहे. आणि अटलजीपासून ते आत्तापर्यंत प्रमोदजी गोपीनाथजीपर्यंत सगळेच जण ज्यांनी या ठिकाणी सगळ्या गोष्टी केल्या त्याचा परिणाम असा झाला की आम्हाला नगरमध्ये नावाने कोणी ओळखतच नव्हतं. आम्ही रस्त्याने चाललो की लोक टिंगल करायचे, ओ भाजप कुठं चालले. ही आमची अवस्था, आमचं नावच मुळात भाजप होतं. त्यावेळेला ज्या पक्षाचा प्रचार करायचा आहे अशा प्रचाराची धुरा आमच्यावरती आणणार होते आणि म्हणून एका सभेचं नियोजनाचाच फक्त आपल्याला उल्लेख करतो. हडकोच्या समोर एक मैदान आहे, तिथं बँक आहे, त्याच्या शेजारी चांगला रस्ता आहे. म्हणून त्या दिवशी सगळीकडे रिक्षा फिरवली आणि त्या रिक्षामध्ये सगळ्यांना सांगण्यात आलं की उद्या रात्री 9 वाजता या ठिकाणी अशी जाहीर सभा होणार आहे. प्रमुख वक्ते राजाभाऊ झरकर, बंडोपंत कुलकर्णी, दिलीप गांधी आणि प्राध्यापक मधुसूदन मुळे.
असा आनंद झाला सगळं ऐकताना की विचारायची सोय नाही. आणि 9 म्हणजे 9ला काही लोक जमा होत नाहीत, मला माहिती आहे. म्हणून 9:30ला आम्ही सगळेजण गेलो, चौघं पाच जणं. तर त्या ठिकाणी लाऊडस्पीकरवाला गालावर हात ठेवून झोपलेला होता, समोर एकही माणूस नव्हता, अशी अवस्था होती. आणि म्हणून मी नानांना फोन म्हणजे विनंती केली की लोकांना कळलं नसेल, 2-3 दिवसांनी आपण पुन्हा जाहीर करू आणि मिटिंग घेऊ, जाहीर सभा घेऊ. त्यावेळेला नानांचा आवाज चढला, मीटिंग रहित करायची कसं चालेल, मीटिंग होणार, प्रचार सभा होणार. म्हणलं कशी होणार? म्हणले काही नाही, एकाने बोलायचं आणि तिघांनी परीक्षक म्हणून श्रोते म्हणून बसायचं. अशी 1.25 तास मीटिंग आम्ही घेतली, प्रचार सभा घेतला. आणि आज सुदैवानं वैयक्तिक माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये आणि राष्ट्रीय केंद्रीय पातळीपर्यंत मी पूर्णपणे संतुष्ट आहे, निष्ठावंत आहे, पण असंतुष्ट नाही, संतुष्टच आहे. कारण 3 महामंडळं मला महाराष्ट्रात मिळाली आणि 3 केंद्रीय मंत्रालयाच्या सल्लागार समितीवर प्रमोदजीच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी जाता आलं. अशा प्रकारे वसंत सेठ आत्ता म्हणाला त्याप्रमाणे कार्यकर्त्यांचं चीज करणारा हा पक्ष आहे आणि हा दिवसेंदिवस असाच वृद्धिंगत होत राहील. सूखे पत्तों पर अदब से पैर रखिए, सूखे पत्तों पर अदब से पैर रखिए, क्योंकि उन्हीं की छाव में तुम कभी खड़े थे, तुम कभी थड़े थे.
भाजप स्थापना दिनानिमित्त आज या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय विधान परिषदेचे सभापती सन्माननीय प्राध्यापक रामजी शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित म्हणजे मी ज्येष्ठांची नावं घेतो, आदरणीय मधुसूदन मुळे सर, अच्युतरावजी पिंगळे, सदा देवगावकर, मिलिंद गंधे, अनिल गट्टानी, गोकुळ काळे, चेतन जग्गी, त्याचप्रमाणे बठेजाजी, वसंतजी लोढा, सुनीलजी रामदासी, अनिल सबलोक, मिलिंद गंधे, बेरड सर, सचिनजी पारखी, चेतन जग्गी आणि सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय आणि बंधू भगिनी, कार्यकर्ता बंधू भगिनी, आज आपण 45वा वाढदिवस पक्षाचा स्थापना दिन आपण या ठिकाणी करतो आहोत आणि ज्यावेळेस आपण हा कार्यक्रम या ठिकाणी स्थापना दिनाचा जो करतो, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. आजचा हा दिवस बंधूंनो केवळ स्मरणोत्सव नसून आपल्या विचारधारेचा आणि दृढ संकल्पाचा आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या निस्वार्थ सेवाभावाचा गौरव आहे.
पार्टीचा स्थापना दिवस झेंडारोहण करून आपण केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात हा उत्सव साजरा करतो आहोत आणि निश्चितच माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी देखील या संदर्भामध्ये बोलला आहे. वास्तविक पाहता आपल्या पक्षाची झालेली स्थापना आणि गेल्या 45 वर्षाच्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीने दैदिप्यमान यश संपादन करत राज्या राज्यामध्ये सत्ता स्थापन केली आणि जवळपास देशात देखील आपण मला वाटतं पाचव्यांदा सत्ता स्थापन केली, अटलजींच्या नेतृत्वामध्ये दोनदा आणि मोदीजींच्या नेतृत्वामध्ये तिसऱ्या वेळेस. खरं तर वास्तविक पाहता हा जो दिन आहे तो तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी हा प्रेरणा दिन आहे. ज्या आपल्या पूर्वजांनी या दिवशी पक्ष स्थापना केली, जनसंघ, जनता पक्ष आणि भारतीय जनता पार्टी असा मार्ग क्रमण करीत आपण राज्याच्या आणि देशाच्या सत्ता स्थापनेपर्यंत आलो. आगरकरांनी पण सांगितलं, आपल्यातल्यांनी पण काही सांगितलं की शेवटी आपल्या पक्षाचं धोरण हे आहे, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः. आणि म्हणून या 45 वर्षामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीमय वातावरण झालं आहे. त्याचं कारण राष्ट्रहिताला प्रथम प्राधान्य दिलं, इतर पक्षांनी मात्र स्वतःला प्रथम प्राधान्य दिलं, म्हणून त्यांचा ऱ्हास झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणून देशहिताच्या, राष्ट्रहिताच्या आपण ज्या गोष्टी पाहतो, ज्या झालेल्या पाहतोय, अनेक गोष्टीचा इथं नामोल्लेख देखील झाला. आणि म्हणून आपल्या पूर्वजांनी खऱ्या अर्थानं जे ध्येय, जे धोरण आहे, जे संकल्पना आहे, जे तत्व आहे, जे विचार आहेत, त्याची बांधिलकी आपल्याला पिढ्यानं पिढ्या पुढं जात असताना घालून दिलेली आहे. अच्युतराव इंगळे साहेबांनी देखील, मला वाटतं मी आगरकरजींना विचारत होतो, मी तसा ज्युनियर आहे, पक्ष स्थापन झाले त्यावेळेस आपण सरचिटणीस होता, 10 वर्ष सरचिटणीस होता, कारण दुसरा माणूस मिळतच नव्हता. अशी त्यावेळची परिस्थिती आहे. मुळे सरांनी पण ते सांगितलं की लोक हिनवायची, लोक टोमणे मारायचे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये अस्पृश्य असल्याची भावना निर्माण त्यावेळेस होती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.